नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 7 जानेवारी पाहूयात 8 ते 14 जानेवारी दरम्यान राज्यातील हवामान कसं राहील. राज्यात अवकाळी पावसाची शक्यता आहे, गारपीट आहे, नक्की कुठे आणि कसा पाऊस होऊ शकतो त्याची डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवात जर सध्याच्या हवामान प्रणालीपासून केली तर उत्तर मध्य महाराष्ट्रापासून ते म्हणजे सह्याद्रीच्या आसपास व तिकडे दक्षिण केरळपर्यंत हवेचा कमदाचा पट्टा विस्तारला आणि याच्या आसपास एक चक्राकार वारे आहेत आणि हीच मेन सिस्टीम आहे जी की सध्या राज्यात पूर्वेकडून येणारे बाष्प आणि पश्चिमेकडून येणारे बाष्प सह्याद्रीच्या घाटाच्या आसपास गोळा करते आणि त्यामुळे त्या ठिकाणी ढगांची दाटी वाढलेली आहे आणि काही ठिकाणी पाऊसही पडतोय. येत्या काळात काय होतं की एक पश्चिमी आवर्त येतोय, त्याच्यामुळे चक्राकार वारे राजस्थानच्या आसपास बनतील आणि मग हे जे काय अरबी समुद्रातून येणारे बाष्प आहे त्यात वाढ होईल. पूर्वेकडून येणारे बाष्प ते तर आहेच, कमदाबाचा ह्या पट्टा तर आहेच, हा उत्तरेकडे चक्राकार वाऱ्याला जोडला जाईल आणि यामुळे राज्यात पावसासाठी वातावरण अनुकूल आहे आणि गारपीटही याच सिस्टीमच्या प्रभावाने होईल. आणि जसं आपण पुढे जाऊ तसं तसं ही सिस्टीम हळूहळू पूर्वेकडे जाईल, त्यामुळे पश्चिमेकडून हळूहळू पूर्वेकडे पाऊस हा निघून जाण्याची शक्यता आहे. बाकी सध्या जर आपण पाहिलं की राज्यात पावसाचे ढग कुठे आहेत, तिकडे साक्रीचा जो भाग आहे पश्चिमेकडील, त्याच्यानंतर इकडे पेठ आणि त्याच्या आसपास सुरगाणा या भागांमध्ये पावसाचा ढग आहे. यानंतर पुण्यातील पश्चिमेकडील भाग आहेत, साताऱ्याचे पश्चिमेकडील भाग आहेत, या ठिकाणी हलकासा पावसाचा ढग आहे घाटाच्या आसपास. त्यानंतर इकडे कोल्हापूरमध्ये सुद्धा गगनबावडा असेल, त्याच्यानंतर त्याच्या आसपासचे भाग आहेत या ठिकाणी सुद्धा शाहूवाडी या ठिकाणी पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. बाकी सोलापूरकडे ढग आहेत पण हे पावसाचे ढग नाहीत, सध्या तरी पाऊस नाही याच्यामध्ये. किंवा इकडे इकडे छत्रपती संभाजीनगर आणि त्याच्या आसपासही पावसाचे ढग थोडेसे दिसत आहेत. पूर्व विदर्भात हलकंसं ढगाळलेलं हवामान आहे क्वचित एकदम, पण हे ढग काय पावसाचे नाहीत. आणि आज रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर आज रात्री धुळे, नंदुरबार, नाशिकचे पश्चिमेकडील भाग, नगरचे पश्चिमेकडील भाग, पुण्यातील पश्चिम भाग, सातारा पश्चिम भाग, कोल्हापूर पश्चिम भाग, सांगली पश्चिम भाग या ठिकाणी हलका मध्यम तर एखाद्या ठिकाणासाठी मध्यम पावसाची शक्यता ही जाणवते. जास्त मुसळधार पावसाची शक्यता नाही. आणि येणाऱ्या दिवसातील जर आपण अंदाज पाहिला की येत्या दिवसात राज्यात हवामान कसं राहील तर उद्या 8 तारखे रोजी नंदुरबार, धुळे, नाशिक, नगर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरीचे पूर्वेकडील भाग आणि घाटाच्या आसपासचे जे भाग आहेत या ठिकाणी पावसाची शक्यता ही मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच सोलापूर, सांगलीच्या इतर ठिकाणी सुद्धा गडगडाट होऊन एखाद्या ठिकाणी पावसाची शक्यता ही राहील. छत्रपती संभाजीनगर पश्चिमेकडील भाग, जळगावच्या पश्चिम भागांमध्ये कुठेतरी हलकासा पाऊस होण्याची अपेक्षा आहे. बाकी इतर ठिकाणी 8 तारखेला हवामान मुख्यत्वे कोरडे राहील. त्यानंतर 9 तारखेचा अंदाज पाहिला तर म्हणजे 8 तारखेच्या रात्री उशिरा की पहाटे 9 तारखेच्या नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या पट्ट्यामध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता थोडीशी वाढते आणि एखाद्या ठिकाणी गारपीटसुद्धा या पट्ट्यात होऊ शकते. तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे काय भाग असतील, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे एक दुसऱ्या भागांमध्ये ढगाळ हवामानासह मध्यम पाऊस होऊ शकतो. एखाद्या ठिकाणी गडगडाट होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर सोलापूरचे पश्चिम भाग, बीड पश्चिम भाग, नगर, छत्रपती संभाजीनगरचे काय भाग असतील, जळगाव, जालन्याचे काय भाग असतील पश्चिमेकडील या ठिकाणी सुद्धा ढगाळ हवामानासह एक दुसऱ्या ठिकाणी 9 तारखेला पाऊस होऊ शकतो. हे अंदाज जे आहेत ते थोडेफार येत्या दिवसामध्ये बदलू शकतात, त्यामुळे दररोजचे व्हिडिओ नक्की पहा. हा 9 तारखेनंतर 10 तारखेची शक्यता पाहिली तर 10 तारखेला बुलढाणा, अकोला, जालना, बीड, नगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या ठिकाणी तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरचे पश्चिम भागी विखुरलेल्या स्वरूपाच्या गडगडाटी पावसाची शक्यता ही साधारणतः 10 तारखेला आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर 11 तारखेला जर पाहिलं, यानंतर इतर ठिकाणी पाऊस नाही, 11 तारखेला जर पाहिलं तर अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाण्याच्या काही भागांमध्ये ढगाळ हवामानासह पाऊस होऊ शकतो. इतर राज्याच्या इतर ठिकाणी ढग दाटतील, मात्र विशेष पाऊस जो असेल तो फक्त बुलढाणा, अकोला, अमरावतीच्या आसपास पाहायला मिळेल. पण तिथून पुढे मात्र राज्यातील पाऊस ओसरणार आहे 11 तारखेच्या पुढे. पण जर काही बदल झाला तर आपण दररोजचा हवामान अंदाज देतोच आहोत, तो सुद्धा नक्की पहा. तसेच येणाऱ्या दिवसात जर थंडीचं बोलायचं झालं तर राज्यात येणाऱ्या दिवसांमध्ये सुद्धा विशेष थंडीची शक्यता ही दिसत नाही. थंडी जी असेल म्हणजे तापमान जे आहे नेहमीपेक्षा काहीसं अधिक या आठवड्यातही पाहायला मिळेल. सोबतच जेव्हा हे पावसाचे ढग येतील उत्तर महाराष्ट्राकडे तेव्हा थोडीशी दिवसाच्या तापमानात घट पाहायला मिळेल. मात्र 11 तारखेच्या पुढे कोल्हापूर, सांगली, सोलापूरच्या भागांमध्ये, सिंधुदुर्गच्या भागांमध्ये तापमानात वाढ होताना दिसत आहे. दिवसाचं तापमान दक्षिणेकडील भागांमध्ये पुन्हा एकदा आता वाढू लागलेलं आहे आणि हळूहळू दक्षिणेकडून उत्तरेकडे तापमान वाढ ही पाहायला मिळणार आहे. बाकी धुक्याचा जर अंदाज पाहिला तर पुढील 2 ते 4 दिवस नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचे काय भाग असतील या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात धुक्याची शक्यता राहील. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्गकडे सुद्धा काही प्रमाणात धुके पाहायला मिळतील किंवा या जिल्ह्यांमध्ये कमी उंचावरचे ढग सकाळ सकाळी पाहायला मिळू शकतात. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या जर हवामानाचे अंदाज पाहिजे असेल तर लाल रंगात सबस्क्राईब बटन दाबा, व्हिडिओ लाईक करा. सोबतच आपलं हिंदीचा सुद्धा हवामानाचा चॅनल आहे. काही लोकांना जसं म्हणाला हिंदी कशी असलं तसं नाही, सकाळी जो अंदाज देतो आपण 1 मिनिटात हवामान ही आपली नवीन संकल्पना आपण घेऊन आलेलो आहोत.
पण जोपर्यंत जास्त पावसाचा धोका असेल जेव्हा जेव्हा तेव्हा सकाळी डिटेलमध्ये सुद्धा सकाळचा सुद्धा व्हिडिओ देण्यात येईल. पण तुर्तास कमी म्हणजे पाऊस जो असेल तो नुकसानकारक खूप नसल्यामुळे उद्या सकाळीसुद्धा शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या चॅनलवरती त्याबाबतची माहिती देऊ. मात्र 9 तारखेला सकाळी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ प्रसारित होईल, मोठा व्हिडिओ असेल आणि उद्या मात्र शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सकाळचा हवामान अंदाज मिळेल. बाकी सध्याकरिता इतकंच, पुन्हा भेटूया पुढच्या हवामान अंदाजामध्ये. तोपर्यंत नमस्कार.